नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मी अ, सहा पाच महिने झाले मी जॉईन केलं योगा आणि ही माझी चौथी वेळ आहे अ, करायची. तर मला एक स्पेशली इकडे सांगावं असं वाटतं की दोन महिने माझी वॉशिंग मशीन बिघडली होती, पण हे योगा केल्यामुळे माझी पाठ अजिबात म्हणजे दुखली नाही कपडे धुवून. तर हे मला स्पेसिफिकली तुम्हाला सांगायचं होतं. बाकी सगळं छान वाटतंय, फ्लेक्झिबिलिटी होती ती अजून वाढलेली आहे आणि मस्त वाटतंय एकदम.
येस, ग्रेट. म्हणजे बॅक पेन कमी झाला ऍक्च्युली.
हां.
ग्रेट.
<laughs> म्हणजे नव्हतं, पण कपडे धुतल्यावरती ते व्हायचा त्रास मला.
हम्म.
पण आता दोन आठवडे मी सातत्याने कपडे धुतले, पण मला अजिबात त्रास नाही झाला.
ग्रेट. नाही, एक बॅक पेन कमी होतो, स्ट्रेंथ वाढते, स्टॅमिना सुद्धा वाढतो आणि तुम्ही रोज I think की एक सत्तर ऐंशी सूर्यनमस्कार डेली होतातच होतात तुमचे.
रोज अ,
Great.
हो, करते.
Yes, thank you so much. Great, great experience.
Thank you madam. Thank you.